Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. सगळ्यात महत्त्वाचं Trigonometry हा लेसन स्टार्ट केलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा लेसन डायरेक्टली दहावीला ऑप्शनला टाकतात, पण तुम्हाला माहिती आहे हा लेसन खूप इंटरेस्टिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला वाटत असेल टीचर आता practice set eight point two सुरू करतील, नाही, मी सगळ्यात पहिले तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करणार आहे. या फॉर ह्या लेसनमध्ये कुठले कुठले फॉर्म्युले यूज करायचे, साईनचे, sine theta is equal to cos ninety minus theta, cos theta is equal to cos ninety minus theta, sine square theta plus cos square square. अरे बापरे, हे फॉर्म्युले पाहून तुम्हाला टेन्शन येईल की अरे टीचर हे फॉर्म्युले कसे लर्न करायचे. काही टेन्शन घेऊ नका, हे फॉर्म्युले कसे लर्न करायचे आणि कुठे कुठे वापरायचे सगळं डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात कसं कराय ठेवायचं याच्या इंटरेस्टिंग ट्रिक्ससुद्धा मी आज सांगणार आहे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत रिलेशन अमंग ट्रिग्नोमॅट्रिक रेशोज, म्हणजे हे जे साईन आहे, कॉस आहे, तुमचं टॅन आहे, याचं एकमेकांमध्ये काय रेशो आहे, काय रिलेशन आहे आणि हे फॉर्म्युले कसे तयार झाले आणि हे फॉर्म्युले आपल्याला कुठे कुठे वापरायचे, सगळं छानपैकी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. सो सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले मी सांगितलं की हा जो Trigonometry हा जो टॉपिक आहे तो आपण कोणासाठी यूज करणार आहोत बाळांनो, हा टॉपिक आपण यूज करणार आहोत राईट अँगल ट्रायंगलसाठी. मग एक राईट अँगल ट्रायंगल आहे, समजा ह्या राईट अँगल ट्रायंगलचं नाव आहे A B C. A B C काय घेतलं आपण, एक right angle triangle. Right angle triangle घेतल्यानंतर हा बी काय आहे तुमचा नाईन्टी डिग्रीचा, मग त्याच्या समोरची बाजू काय असणार आहे तुमची हायपोटनस, काय असणार आहे हायपोटनस असणार आहे. मग समजा याच्यामध्ये तुम्हाला हा थीटा इथे दिलेला आहे, हा काय आहे तुमचा थीटा. मग साधी गोष्ट आहे, त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज किती असते तुमची एकशे ऐंशी अंश असते. मग याच्यामध्ये हा नाईन्टी डिग्री आहे, हा थीटा आहे, मग हा किती येणार आहे, हा ऑब्विसली नाईन्टी मायनस थीटा येणार ना. हा वरचा अँगल काय येणार तुमचा नाईन्टी मायनस थीटा येणार, हा नाईन्टी मायनस थीटा येणार आणि मग त्यांची बेरीज काय होणार आहे तुमची वन एटी डिग्री एवढी तुमची ॲडिशन होणार आहे. आलं लक्षात? म्हणजे हा नाईन्टी असेल तर हा थीटा घेतला तर हा ऑब्विसली नाईन्टी मायनस थीटा येणार आहे आणि मग आपण त्याची व्हॅल्यू ही फाइंड करू शकतो. आता आपण काय करूया, सगळ्यात पहिले सगळे थीटाचे व्हॅल्यूज फाइंड करून घेऊया. मग आता थीटाच्या व्हॅल्यूज का फाइंड करायच्या, कारण याच्यावरून आपल्याला फॉर्म्युले लक्षात ठेवायचे. हे फॉर्म्युले नुसते रट्टा मारायला नाही शिकवणार मी तुम्हाला, हे फॉर्म्युले कसे तयार केले हे पण सांगणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठे कुठले यूज करायचे हे पण सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण काय करूया, साइन थीटाची व्हॅल्यू लिहूया. साइन थीटा, साइन थीटा म्हणजे काय रे, तुम्हाला काय शिकवलं मी, साइन थीटा म्हणजे अपोजिट साइड अपॉन हायपोटनस. मग अपोजिट साइड, हां हे बघा साइन थीटा आहे, अपोजिट साइड कुठली आहे तुमची ए बी आणि अपॉन हायपोटनस, हायपोटनस काय आहे ए सी. ठीक आहे, साइन थीटाची व्हॅल्यू घेऊन लिहून घेतली. त्यानंतर आपण जाऊया कॉस थीटाकडे. कॉस थीटा, कॉसची फॉर्म्युला काय सांगितलं तुम्हाला? कॉसचा फॉर्म्युला आहे ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस. मग हा थिटा आहे, याची ॲडजसंट साईड कुठली आहे रे? लगतची बाजू, हा लागून असणारी बाजू कुठली आहे तुमची? B C upon hypotenuse. Hypotenuse काय आहे तुमचा? ए सी. ठीक आहे, त्यानंतर आपण जाणार आहोत टॅन थिटाकडे. टॅन म्हणजे तुम्हाला सगळ्यांना शिकवलं आहे, हे तीनही फॉर्म्युला लक्षात आहे ना तुमच्या? साइन, कॉस आणि टॅन. तुम्हाला शॉर्टकट ट्रिक पण सांगितली ना. साइन म्हणजे काय रे? Opposite side upon hypotenuse. Cos म्हणजे ॲडजसंट साइड अपॉन हायपोटनस आणि टॅन म्हणजे हा एच एच कट करायचा म्हणजे O S upon A S म्हणजे opposite side upon adjacent side. हे तीनही फॉर्म्युले तुम्ही शॉर्टकट ट्रिकने अशा पद्धतीने लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं जाणार आहे. मग टॅन काय येईल रे? Opposite side upon adjacent side. मग हा थिटा आहे, याची अपोजिट साइड ए बी आहे आणि याची ॲडजसंट साइड कुठली आहे? बी सी आहे. आलं की नाही? म्हणजे साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटाची व्हॅल्यू आपण इथे फाइंड करून घेतली. आता याच पद्धतीने आपण sine ninety minus theta, cos ninety minus theta आणि टॅन नाईन्टी मायनस थिटाची व्हॅल्यू पण इथे फाइंड करून घेऊया. मला हे जर एकदा समजलं ना, तुम्हाला फॉर्म्युला सुद्धा इझिली समजणार आहे. मग आपण पहिले काय घेणार आहोत? कॉ साइन घेऊया. ठीक आहे, साइन घेऊया. चला, साइन नाईन्टी मायनस थिटा. ठीक आहे, फक्त काय केलं मी इथे साइन थिटाऐवजी साइन नाईन्टी मायनस थिटाची व्हॅल्यू फाइंड करते. मग साइन नाईन्टी मायनस थिटा म्हणजे साईनचं साईनचं फॉर्म्युला काय आहे? अपोजिट साईड अपॉन हायपोटनस. मग साइन नाईन्टी मायनस थिटा म्हणजे ह्या एची व्हॅल्यू फाइंड करायची. याच्या अपोजिट साईड कुठली आली तुमची? बी सी अपॉन हायपोटनस म्हणजे कुठला? नेहमीप्रमाणे ए सी. ठीक आहे, झालं, साइन नाईन्टी मायनस थिटा आलं. त्याच पद्धतीने तुम्ही घेऊया cos ninety minus theta. Cos ninety minus थिटाची पण ह्याच पद्धतीने फॉर्म्युला आहे, ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस. मग cos ninety minus theta, cos ninety minus theta करतोय, कॉस नाईन्टी मायनस थिटा म्हणजे ह्या एची व्हॅल्यू फाइंड करतोय. ॲडजसंट साईड, ॲडजसंट साईड तुमची येणार आहे ए बी आणि आपण हायपोटनस परत येणार आहे ए सी. ठीक आहे, पुढे आपण जाणार आहोत tan ninety minus theta. Tan ninety minus theta म्हणजे काय रे? Opposite side upon adjacent side. Opposite side काय आहे? अपोजिट साईड याच्या बी सी आणि ॲडजसंट साईड काय आहे? ॲडजसंट साईड आहे ए बी. ठीक आहे, म्हणजे आपण सगळ्यात पहिले काय केलं? साइन, कॉस, टॅन थिटाची व्हॅल्यू फाइंड केली, नंतर sine ninety minus theta, cos ninety minus theta आणि टॅन नाईन्टी मायनस थिटा याच्या व्हॅल्यूज आपण काय केला इथे फाइंड केला. आता याचं जरा ऑब्झर्वेशन करा बरं, याचं निरीक्षण करा, आपल्याला फॉर्म्युला तयार करायचे आहेत. याच्यामध्ये सारखं सारखं तुम्हाला काही दिसतंय का? हे बघा, ही cos theta B C upon A C आणि हे ना साइन थिटा याची पण B C upon A C दिसते, दिस दिसतंय तुम्हाला? म्हणजे आपल्याला पहिला फॉर्म्युला मिळालेला आहे काय, किंवा sine theta is equal to A B असा A B upon A C, याला सारखं सारखं कुठं दिसतंय तुम्हाला? A B upon A C. म्हणजे बघा, पहिले दोन फॉर्म्युले आपल्याला इथेच मिळून गेले. Sine theta is equal to cos ninety minus theta, because या दोघांचे व्हॅल्यू काय आहे? सेम आहे. ठीक आहे. सो फर्स्ट फॉर्म्युला आपल्याला इथे मिळालेला आहे. याच्यानुसार कसा तयार झाला तुमच्या लक्षात आला? पहिला formula, that is sine theta is equal to cos ninety minus theta, कारण ह्या दोघांच्या व्हॅल्यूज काय आहे? Same. A B upon A C, A B upon A C घेतल्यानंतर मल्टिप्लाय केलं आपण, अपोजिट केलं तर ते एकमेकांना कॅन्सल करतील, म्हणून sine theta is equal to cos ninety minus theta हा पहिला फॉर्म्युला मिळाला. त्याच पद्धतीने कॉस थिटा आणि साइन नाईन्टी मायनस थिटाची व्हॅल्यू सेम सेम आहे. B C upon A C, याची पण B C upon A C, म्हणजे cos theta is equal to sine ninety minus theta. So दुसरा फॉर्म्युला मिळाला cos theta is equal to sine ninety minus theta. हा दुसरा फॉर्म्युला मिळाला. किती सोपा आहे बघा. साइन आला की कॉस नाईन्टी मायनस थिटा आणि कॉस आला की साइन नाईन्टी मायनस थिटा, दोघं काय करायचे? एकमेकांच्या अपोजिट करायचे आहे. ठीक आहे. पहिला दुसरा फॉर्म्युला तुम्हाला समजला. आता आपण जाणार आहोत तिसऱ्या फॉर्म्युलाकडे. तिसऱ्या तिसऱ्या फॉर्म्युलामध्ये जेव्हा आपण हा टॅन थिटा आणि टॅन नाईन्टी मायनस थिटा हे मल्टिप्लाय केलं तर काय होते बघा. हा A B upon B C आहे, हा वरती B C upon A B म्हणजे फक्त रेसिप्रोकल आहे. याचा जर गुणाकार केला समजा tan theta into tan ninety minus theta, tan ninety minus theta हां is equal to काय येते बघा. आपण याचं मल्टिप्लाय करून बघूया. हां, टॅन थिटा बघा, इथे करून दाखवते तुम्हाला पाहिजे तर मी, किंवा इथे करून दाखवते. Tan theta into tan ninety minus theta. मग टॅन थिटाची व्हॅल्यू काय आहे रे तुमची? A B upon A C. ठीक आहे. टॅन नाईन्टी मायनस थिटाची व्हॅल्यू काय आहे? B C A B upon, sorry, इथे बी सी आहे, A B upon B C, आणि याची काय आहे? B C upon A B. मग काय, A B A B cancel झाला, B C B C cancel झाला. So tan theta into tan ninety minus theta is equal to one. हा तिसरा फॉर्म्युला पण मिळाला. किती सोपा आहे. ठीक आहे. Sine theta is equal to cos ninety minus theta, cos theta is equal to sine ninety minus theta, tan theta into tan ninety minus theta is equal to one. अजून एक फॉर्म्युला आहे. काय फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे? टॅन कधी येतो तुमचा? Adjacent side opposite side upon adjacent side. So समजा आपण काय घेतलं? Sine theta upon cos theta घेतलं. हा साइन थिटा आहे, याच्या आपण हा कॉस थिटा घेतला तर आपल्याला टॅन थिटा मिळतोय का बघा बरं. इथे बघा, टॅन थिटा कसं तयार होतं? Tan theta is equal to, हां, टॅन थिटा बघा, हां, साइन थिटा काय आहे तुमचा? A B upon A C, A B upon A C.
हां, tan theta is equal to sine theta upon cos theta. Okay, हा फॉर्म्युला कसा तयार होतोय. त्यानंतर तुमचं कॉस थिटा काय आहे? B C upon A C, B C upon A C. मग आपण हे रेसिप्रोकल केले, उलटे केले, तर कसं येणार आहे हे तुमचं? A B upon A C असाच्या असं राहील. नंतर हा डिवाइड कॅन्सल करून मल्टिप्लाय केलं, ए सी वरती जाईल आणि बी सी तुमचा खाली राहील. मग A C A C cancel होईल, म्हणजे काय आलं? A B upon B C. काय आलं तुमचं answer? A B upon B C. Okay, म्हणजे आपण जर हा याच्यावरून आपल्याला फॉर्म्युला काय मिळाला? याच्यावरून आपल्याला फॉर्म्युला असा मिळाला की sine theta upon cos theta जर आपण केलं तर आपल्याला आन्सर काय मिळतंय? Tan theta. काय मिळतंय? Tan theta. येतंय लक्षात? हा तुमचा साइन थिटा, हा तुमचा cos theta. A C A C cancel केला डायरेक्टली, इथे आपला आन्सर काय मिळालं? A B upon B C. A B upon B C answer कशाचं आहे? टॅन थिटाचा आन्सर आहे. म्हणजे तुम्हाला चौथा फॉर्म्युला पण मिळालेला आहे, sine theta upon cos theta is equal to tan theta. आता एवढ्या सगळ्या याच्यावरून हे I think तुम्हाला हे फॉर्म्युले लक्षात आले असेल. हे फॉर्म्युले कसे आले लक्षात आले, कारण की तुम्हाला डायरेक्ट पेपर तुमचे पेपरला रट्टा मारायला लावतील की हे फॉर्म्युले पाठ करा, मग तुम्ही काय करणार, हा लेसन ऑप्शनला टाकणार. पण तसं करायचं नाही. ह्या ट्रिकने हे फॉर्म्युला एकदम छानपैकी लक्षात ठेवायचं की sine theta is equal to cos ninety minus theta, cos theta is equal to sine ninety minus theta, त्यानंतर tan theta into tan ninety minus theta is equal to one, त्यानंतर sine theta upon cos theta is equal to tan theta. हां, येतंय लक्षात? पहिला फॉर्म्युला कसा आला तुमचा? या दोघांच्या व्हॅल्यू सेम आला. दुसरा फॉर्म्युला कसा आला? या दोघांच्या व्हॅल्यू सेम आला. तिसरा फॉर्म्युला काय केलं? याचा आणि याचा गुणाकार केला तर उत्तर मला एक मिळाला, कारण सगळं A B upon B C आणि इकडे B C upon A B दोघं दोघं कॅन्सल झाले. चौथा फॉर्म्युला कसा आला? मी sine theta upon cos theta करून बघितलं, ते केल्यानंतर माझ्या लक्षात आलं A C A C cancel होतं, A B upon B C येतंय. A B upon B C म्हणजे माझं टॅन थिटा येतंय. ठीक आहे, हे असे झाले तुमचे चार फॉर्म्युला. आणि अजून एक फॉर्म्युला आहे तुमचा, that is sine square theta plus cos square theta is equal to one, is equal to one. हा एक आपला फॉर्म्युला इथे आहे. ठीक आहे, तो आपण सॉल्व्ह करून बघू शकतो. स्टुडंट, अशा पद्धतीने रिमेंबर this, तुम्हाला दिसत आहे हे चार फॉर्म्युले अशा पद्धतीने तयार झालेले आहे. कुठले चार फॉर्म्युले तुमच्या लक्षात आले असेल आणि तुमच्या लक्षात ठेवण्याच्या ट्रिक पण तुमच्या लक्षात आले असेल की पहिला फॉर्म्युला आहे साइन थिटा. साइन थिटा कोणाबरोबर असतो? कॉ sine theta is equal to cos ninety minus थिटाच्या बरोबर असतो. तेच तुम्ही अपोजिट काय करणार, कॉस थिटा कोणाबरोबर असतो? Cos theta is equal to sine ninety minus theta असतो. हे तर एकदम सोपं आहे, इथे साइन लिहायचं, इथे कॉस, इथे कॉस लिहिल्यानंतर इथे साइन लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा फॉर्म्युला टॅन थिटा.
Into tan ninety minus theta आपण केलं होतं. हं, काय आलं होतं तुमचा आन्सर? आपला आन्सर आलं होतं वन. त्यानंतर पुढे अजून एक फॉर्म्युला केला होता आपण, कशाला डिवायडेड बाय काय केल्यानंतर तुमचं टॅन थिटा आलं होतं? साईन थिटाला जर आपण कशाने डिवाइड केलं, टॅन थिटाने, सॉरी साईन थिटा थिटाला जर आपण कॉस थिटाने जर डिवाइड केलं तर आन्सर काय आलं होतं तुमचं? Tan theta. आणि सगळ्यात शेवटचा फॉर्म्युला कुठला सांगितला? शेवटचा फॉर्म्युला तुम्हाला सांगितलं sine square theta plus cos square theta is equal to one. हे पाचही फॉर्म्युले सगळ्यात महत्त्वाचे आहेत या लेसनमध्ये की जे आज मी तुम्हाला इथे समजावून सांगितले आणि जे एक्झामच्या दृष्टीने, प्रॅक्टिस सेटच्या दृष्टीने, फक्त नववी नाही दहावी, तुम अकरावी, बारावी सगळ्यांच्या दृष्टीने हे फॉर्म्युले खूप महत्त्वाचे. मग आता हे फॉर्म्युले कसे आले हे सुद्धा मी तुम्हाला छानपैकी ते समजावून सांगितलेलं आहे. आता हे फॉर्म्युले छानपैकी इथे लिहून घ्या आणि याच्यानंतर एक महत्त्वाचा टेबल आहे. आता तुम्हाला रिमेंबर फॉर मोर इन्फॉर्मेशनसाठी खूप सारे फॉर्म्युले दिलेले आहे, पण ते तुम्हाला टेन्थ स्टँडर्डला आहे, त्याच्यामुळे ते फॉर्म्युले मी तुम्हाला समजावून सांगत नाही. पण हे पाच फॉर्म्युले मात्र तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुमच्या नोटबुकमध्ये कुठेतरी नोट डाऊन करा, फाईव्ह फाईव्ह टाइम्स लिहून टाका आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षात तर राहणारच तुमच्या, कारण मी ट्रिक सांगितलं तुम्हाला, साईनच्या अपोजिट कॉस, कॉसच्या opposite sine. Okay so student, तुम्हाला दिसतंय तुमच्या पुस्तकात page number one hundred and nine वरती हा टेबल दिलेला आहे. हा टेबल बघितला ना तर तुमचं सगळ्यांचं अरे बापरे हा टेबल कसा लर्न करायचा आणि कसा लक्षात ठेवायचा, पण तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. तुम्ही माझ्यासोबत मॅथ्स शिकल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के हा टेबल लक्षात कसं ठेवणार ठेवायचं हे मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला पाठांतराची काहीच गरज लागणार नाहीये. ठीक आहे, मग आपण साईन तुम्हाला कुठलंही व्हॅल्यू दिली, साईन झिरो दिली, sine thirty, forty five, sixty, ninety, जर तुम्ही फक्त काय करायचं, हा टेबल जो आहे मी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर हा ह्या टेबलच्या खूप साऱ्या ट्रिक्स आहेत, ती ट्रिक्स सुद्धा मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे. शॉर्टकट ट्रिक आहे याची लक्षात ठेवायची. तर सगळ्यात पहिले हा टेबल लक्षात ठेवताना इथे साईन, इथे कॉस आणि इथे आपण टॅन लिहून घेऊया. ठीक आहे, इथे तुमचे व्हॅल्यूज आहे झिरो डिग्री, नंतर थर्टी, त्यानंतर मोठा कोणता आहे फोर्टी फाय, त्याच्यानंतर तुमचा सिक्स्टी आणि नंतर नाईन्टी डिग्रीचे व्हॅल्यूज तुम्हाला इथे लक्षात ठेवायच्या आहे अशा पद्धतीने. ओके, हा टेबल लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, पण याच्यासाठी काही ट्रिकने लक्षात ठेवला तर तुम्हाला अजून सोपं जाणार आहे. तर सगळ्यात पहिलं आहे साईन झिरो. साईन झिरोची जी व्हॅल्यू आहे, प-, पहिली जर लाईन तुम्ही लक्षात ठेवली तर तुम्हाला दुसरं तिसऱ्याची मी तुम्हाला डायरेक्टली ट्रिक सांगणार आहे. साईन झिरोची जी व्हॅल्यू असते ती नेहमी झिरो असते. त्यानंतर साईन थर्टी जो असतो, साईन थर्टी जो असतो तो वन अपॉन टू असतो. Sine forty five, sine forty five जो असतो तो वन अपॉन रूट टू असतो. त्यानंतर साईन जो सिक्स्टी असतो तो रूट थ्री अपॉन टू आणि साईन नाईन्टी जो असतो तो वन असतो. पहिले ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू तुम्ही लक्षात ठेवायची. ही व्हॅल्यू मी फिंगरने कशी लक्षात ठेवायची ते पण तुम्हाला सांगणार आहे शेवटी शेवटी. ठीक आहे, पहिले zero, one upon two, one upon root two, three upon root three upon two आणि वन लक्षात ठेवलं. आता कॉसची लिहिताना काय करायचं, हे सगळं उलटं करायचं. हा जो कॉलम असा सरळ लिहिला ना, हाच कॉलम इकडनं असा उलटा लिहायला सुरुवात करायचा. मग कॉस झिरोची व्हॅल्यू काय येईल तिकडे, हा वन इथे लिहिला, ही रूट थ्री अपॉन टू इथं लिहिलं, नंतर हा one upon root two as it is लिहिला, ही व्हॅल्यू इथे लिहिली, ही व्हॅल्यू इथे लिहिली. आलं लक्षात? पहिला कॉलम लक्षात ठेवला, दुसरा कॉलम फक्त आपण हा असा लिहिला होता, आपण इकडनं फक्त उलटा करून लिहिला. म्हणजे बघा पहिला कॉलम असा लिहिला, दुसऱ्या कॉलममध्ये हा वन इथे लिहिला, हा इकडं लिहिला, हा इथे, हा इथे आणि हा इथे लिहिला आहे. आता तिसरा कॉलम सुद्धा पाठांतर करायची गरज नाहीये. Sine upon sine and cos, tan कधी येणार आहे जेव्हा एकमेकांना हे डिवाइड केलं, मग झिरो डिवायडेड बाय वन केलं तर आन्सर काय येणार आहे तुमचं झिरोच येणार आहे. त्यानंतर तुमचं पुढे one upon two divided by root three upon two, मग हे टू टू काय होणार आहे तुमचं इथे कॅन्सल होणार आहे. म्हणजे आन्सर काय येणार आहे तुमचं वन अपॉन रूट थ्री काय येणार आहे दुसऱ्याचा आन्सर. डायरेक्टली हे टू टू कॅन्सल करा, डिवाइड करा एकमेकांना, या या संख्येने या संख्येला डिवाइड करा. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा one upon root two one upon root two direct cancel होणार आहे. बघा इथे वन अपॉन रूट टू आणि वन अपॉन रूट टू दोघंहीचे दोघं कॅन्सल, हे कॅन्सल, हे कॅन्सल, हे पण हे पण, आन्सर काय येणार आहे तुमचं इथे वन येणार आहे. त्यानंतर हे पण करूया एकमेकांना cancel, root three upon two आणि वन अपॉन टू, मग हे टू टू कॅन्सल झाले, टू टू काय झाले cancel, root three upon one, root three upon one म्हणजेच काय तुमचं रूट थ्री आलं. त्यानंतर पुढे वाला आपल्याला वनला झिरोने, मग वनला कधीही झिरोने डिवाइड होऊ शकत नाही, सो अनडिफाईन्ड, याचे आन्सर काय येणार आहे तुमचं अनडिफाईन्ड, अनडिफाईन्ड, याचा आन्सर काय येणार आहे इथे अनडिफाईन्ड. सो अशा पद्धतीने आपला हा टेबल रेडी झालेला आहे. साईन झिरो, पहिला लाईन लक्षात ठेवली, दुसरी लाईन रिव्हर्स केली, तिसऱ्या लाईनमध्ये पहिल्याने दुसऱ्याला भागलं, आन्सर आपलं तिसऱ्या लाईनमध्ये मिळालं. बस एवढाच टेबल आपल्याला ह्या लेसनमध्ये इथे लक्षात ठेवायचं आहे. पुढचं जे आहे ते तुम्हाला टेन्थ स्टँडर्डला आहे, त्याच्यामुळे एवढंच सांगते. सो आता मी सांगणार आहे तुम्हाला अगदी शॉर्टकट ट्रिक की ह्या साईन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटाची व्हॅल्यू कशी लक्षात ठेवायची. सो साईन, कॉस आणि टॅन. मग तुम्हाला जर साईन थिटाचा कॉलम जर माहिती झाला तर तुमच्या पुढच्या ज्या व्हॅल्यू आहे तुम्ही इझिली फाइंड करू शकता. तिथे झिरो, त्यानंतर थर्टी, त्यानंतर तुमची फॉर्टी फाईव्ह, नंतर सिक्स्टी आणि नाईन्टीची व्हॅल्यू तुम्ही इझिली फाइंड करू शकता. तर सगळ्यात पहिले काय करायचं आहे, झिरो, हां इथे वरती बघा झिरो, वन, टू, थ्री आणि फोर, या सगळ्यांना काय करायचं तुम्ही फोरने डिवाइड करायचं. फोरने डिवाइड आपण करणार आहोत, ठीक आहे. फोरने डिवाइड केल्यानंतर काय करायचं, त्याचा स्क्वेअर रूट घ्यायचा आहे. हां या सगळ्यांचं काय करायचं नंतर स्क्वेअर रूट घ्यायचं आहे अशा पद्धतीने, ठीक आहे. स्क्वेअर रूट घेणार आहोत. मग झि ह्या सगळ्यांनी झिरोने डिवाइड केल्यानंतर आन्सर काय येणार आहे तुमचं झिरो येणार आहे. त्याच्यानंतर याचं काय येणार आहे तुमचं वन आणि फोरचं काय येणार आहे टू, वन अपॉन टू येणार आहे, कारण फोरचं स्क्वेअर रूट टू आहे, वनचं वनच आहे. त्यानंतर इथे काय येणार आहे तुमचं टू वन जा टू, टू टू जा फोर येणार आहे. सो ठीक आहे, म्हणजे इथे one root two, one upon root two, कारण की टूचं स्क्वेअर इथे आपण भागलं टू वन जा टू, टू टू जा फोर, मग इथे टूचं स्क्वेअर रूट काय येईल रूट टू येणार आहे. त्याच्यानंतर हे जे थ्री अपॉन फोर आहे, मग रूट थ्री तसाच तसा राहणार आहे आणि फोर कशाचा आहे टूचा येणार आहे, आणि फोर वन जा फोर कॅन्सल होणार आहे आणि इथे काय येणार आहे वन. म्हणजे पहिली जी व्हॅल्यू आहे तुम्ही अशा पद्धतीने आणू शकतात. मग कॉस थिटा कशी करणार ते रिव्हर्स करणार, one root three upon two One upon root two, one upon two आणि झिरो. झालं की नाही? दुसरा कॉलम तयार. नंतर टॅन कसं आणणार? या दोघांचं dividation, zero divided by one zero. त्यानंतर याने याला डिवाइड केल्यानंतर हे हे cancel, one upon root three. त्यानंतर याने याला कॅन्सल केल्यानंतर one upon root two, one upon root two पूर्ण कॅन्सल होईल, आन्सर वन येईल. त्यानंतर याने याला केल्यानंतर हे टू टू कॅन्सल होईल, काय येईल तुमचं? रूट थ्री अपॉन वन येईल, म्हणजेच रूट थ्री. आणि one upon zero, one upon zero कधीच आपण त्याचे आन्सर काढू शकत नाही, सो अनडिफाईन. हे काय लक्षात ठेवून ठेवणार तुम्ही? अनडिफाईन. ही आहे शॉर्टकट ट्रिक तुमची साईन, कॉस आणि टॅनची व्हॅल्यू लक्षात ठेवण्याची. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी साईन, कॉस, टॅन हा टेबल कसा लक्षात ठेवायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, अ, तुमचे जे पाच फॉर्म्युले आहेत ते पाच फॉर्म्युले कशा लक्षात ठेवायचं हे छानपैकी डिटेलमध्ये समजावून सांगितलं. चला प्रॅक्टिस सेटसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि ही जर ट्रिक आवडली असेल तर नक्की, अ, ल-, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला लाईक करायचं फार, अ, विसरून जातात तुम्ही, तर लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन आहे, तुम्हाला जर हे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉन जर प्रेस केलं तर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ रोजच्या रोज बघायला मिळतील. सो सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.